Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
मुखेड तालुक्यातील लेंडी धरणाच्या बुडीत क्षेत्रात रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे हसनाळ, भिंगोली, भेंडेगाव, रावणगाव, मारजवाडी, भासवाडी या गावात पूरस्थिती निर्माण झाली आहे. शेतमाल वाहून गेला, जनावरे दगावली, घरे उद्ध्वस्त झाली आणि शेकडो कुटुंबांवर मोठे संकट कोसळले. अशा कठीण प्रसंगी खुशी सेवाभावी संस्था तातडीने मदतीसाठी पुढे सरसावली. संस्थेच्या वतीने रावणगावसह परिसरातील पूरग्रस्तांना शेकडो अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष एकनाथ बबलू टेकाळे यांनी स्वतः गावात जाऊन पाहणी केली. पूरग्रस्तांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले, गावातील परिस्थिती अतिशय भीषण आहे. अनेक कुटुंबांचे संसार वाहून गेले असून त्यांना तातडीने मदतीची गरज आहे. प्रत्येकाने आपल्या परीने मदतीचा हात पुढे करणे आवश्यक आहे. बबलू टेकाळे यांनी याआधीही अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. शैक्षणिक साहित्य वाटप, गरीब कुटुंबांना मदत, तसेच कोणत्याही धर्मजातीचा भेद न करता समाजासाठी केलेले कार्य ही त्यांची ओळख आहे. पूरग्रस्तांना दिलासा देऊन त्यांनी पुन्हा एकदा आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. संकटाच्या काळात मदतीचा एक हातही मोठा आधार ठरतो, हे त्यांच्या कार्यातून अधोरेखित झाले आहे. यावेळी संपादक गजानन टेकाळे, पत्रकार शेख अस्लम, धनाजी देशमुख, बालाजी चंदावाड, शेखर कोठारे, अनिल कांबळे, गंगाधर उल्लेवार, दीपक पिंटू फुगारे आदी उपस्थित होते.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.